शांताबाई, अ शांताबाई, गेल्या काय गळ्या दोघी जणी? अ शांताबाई, गेला काय बापा सकाळी सकाळीच?
<laughs> कुठं पाठवता सकाळी सकाळी चंद्रकला? हा घरीच आहे ना आम्ही दोघी जणी, कुठं पाठवता?
कुठं नाही हो शांताबाई, गेली काय म्हटलं इवईच्या घरी सकाळी सकाळी?
<laughs> इवईच्या घरी नाही बा, आतापासून नाही, टाइम आहे ना, जाऊ ना. हा निघू दहा अकरा वाजता. अं, झाले काय तू हे काम?
हो झाले ना, माय कामं झाले. आज लवकरच उठली मी आणि अंग पाय धुवून तयार बी आहे. तर मी हे विचारायला आली किती वाजता निघा लागते म्हटलं आपल्याला.
आता तर आम्ही अंगपाय धुवून नाही ना, अं, जाऊ ना. आ अंगपाय धुतो, जेवण करतो आणि करतो मग तयारी, चाललो जाऊ ना, लवकरच जाऊ.
अहो तर शांताबाई, आपण चाललो वाढदिवसाले तर काय खाली हातानं चालतं काय? आ काही तर घ्यावाच लागेल ना लेकरासाठी. तर काय घेऊन राहिली तू? आ बर्थडे गिफ्ट काय देशील?
अमाय बाई पाय हो, हा मी बी पाय आता चालली होती खाली हातानं, बरं झालं तू ना आठवण दिली मला तर. तर एक काम करू ना मग, जाता जाता चाललो जाऊ, हा काही घेऊन घेऊ मग.
हो तर मी तेच विचार करून राहिली कालपासून. काल यायच्या जवळून पैसे गिसे घेतले मी, बाराशे रुपये दिले त्यानं आणि माझ्याजवळ आहे तीन अक्षे रुपये, असे जोडजाड करून पंधराशे रुपये आहे माझ्याजवळ. तर काय घेऊ म्हटलं मी दोघा जणांसाठी. आणि आता कडी घेईन म्हटलं तर हलके पतले घेईन, हा पाचशे पाचशे रुपयाचे तर हजार रुपयाचे होईन. आणि कपडे घेईन तर कपडे काय हलके पतले चांगले नाही वाटत. हा पाचशे रुपयाचा ड्रेस कसा येते काय नाही, पण कपडे तर चांगलेच येईन म्हणा, पण कपडे नाही देत म्हटलं मी, असं काही कडे वडे देतो म्हटलं. हा अं, देऊ काय मग? अं, हो झाले तर हजार बाराशे तेराशेपर्यंत हा दोघा जणांसाठी.
अं, पाहू ना आता, तू म्हणतो कडे देतो तर मग मी काय कपडे घेऊ? हा मला तसंच काही पाहा लागन ना.
तर एक काम करू आपण, जाता जाता सोनाराच्या दुकानात जाऊ आणि पाहू तिथं, हा आवडलं तर घेऊन घेजो, तू कडे घेऊन घेजो पायातले.
नाही हो, पायातले कडे काढले. मी एक काम करन, चैन घेऊन घेईन आपली चांदीची चैन आणि त्याच्यात लॉकेट दोघा जणांसाठी.
हो जमते ना, ते इथं जमते.
आता सोन्याचं घेतलं असतं पण दोघं दोघं आहे ते, मग एक देणं आणि एकाला नाही देणं चांगलं नाही वाटत नाही काय. आणि सोन्याचं घेतो म्हटलं तर दोन ग्राम लागन मग दोघा जणांसाठी. आणि सध्या तर माझी सोय बी नाही आहे. आता हे पीक पाणी गहू हरभरा पेरला तर तेच तर पैसे उधार आहे, त्याच्यानं माई बी बरोबर म्हणजे ताल बरोबर नाही आहे, तर साधं सुद्धाच पाहू मग.
अं, साधं सुद्धा नाही तर काय मग, आता घरच्या घरीच वाढदिवस आहे ना, पाहिजो पहिलाच वाढदिवस आहे, पाचवा वाढदिवस करन म्हणते ना मोठा, तेव्हा देऊन देजो सोन्याचं.
हो तसंच करा लागन पाचव्या वाढदिवसाले. आता ह्या पहिलाच वाढदिवस आहे ना, आणि आपल्याला तर बोलावं नसते.
अं, नाही तर काय मग. तर किती वाजता जावाचं मग? लवकर चाललो जाऊ ना, हा दहा वाजता निघून जाऊ मग. जाता जाता आणखी सोनाराच्या दुकानात जाणं आहे, पाहणं आहे, हा तिथे आता किती टाईम लागते ना काय नाही, त्याच्यानं लवकर जाऊ मग, तिथे टाईम लागन मग अजून आपल्याला डबल गाडी पकडा जा, जाता जाताच आपल्याला एक दोन वाजते, त्याच्यानं लवकर निघू म्हटलं घरून.
अं, ठीक आहे ना, ठीक आहे, बबिताले करायला लावतो मी लवकर लवकर तयारी.
बरं करा मग लवकर लवकर. अन हे काय झालं आ? रुपा मंदा काय म्हणते, येते का नाही येत?
नाही ना, गेलती बबिता सांगाले तर नाही म्हणे वहिनी, मुक्कामाचा आहे तर नाही जमत म्हणे. अन म्हणजे हिवाळ्याचे दिवस आहे आणि मग घरी स्वयंपाक हे ते आणि कामाले जाते ना व. आ आणि एका दिवसाचं राहिलं असतं तर जाणं न येणं होऊन जाते. मग ते आपल्या संग येईन तर त्याचा रोज नाही पडणार काय, आजचाही रोज पडन उद्याचाही रोज पडन, त्याच्यानं नाही म्हणते त्या. एखाद्या वेळेस म्हणते असं चाललो जाऊ म्हणते आम्ही भेट देवाले, पण सध्या नाही येत मावशी म्हणे.
हो ते आहे. आता आपली इनबाई वही होय तर आपल्याला तर जाणं आहेच बा.
नाही तर काय मग आता एक दिवस पडो को दोन दिवस पडो, हा रिश्तेदारी जावाच लागते.
बरं येतो मग मी, अन जावाच्या पहिले फोन लावजो मग. हा मी येतो मग ॲटो स्टँड जवळ, घरून निघान तेव्हा.
बरं बरं ठीक आहे ना. अहो बबिता काय करून राहिली? कर ना लवकर लवकर तयारी, चालायचं नाही आहे काय? हा या लेकराचं अंग बाई धुतले ना पटकन. हो आई, आंघोळीलेच पाणी टाकलं मी, आता जाऊनच राहिले. हो कर मग लवकर लवकर, मावशीची तयारी झाली हा ना, आपण बसलोच आहे, अंग धुवायचं आहे जेवण खायचं आहे. जास्त टाइम नाही लावत आहे मी, दहा मिनिटात तयारी करतो, मग जेवण करू आणि चाललो जाऊ. हो कर लवकर लवकर, अजून गिफ्ट घेवाले जावाचं आहे आपल्याला. <laughs> आई जाऊ दे ना मले, नाही तर जाऊन द्यायला लग्नी जाते, जाऊ दे ना आजी मले, आजी संग जातो ना मी, शांत आजी चालली ना. आ, जाऊ दे ना, कुठं तर नाही नेत मले, पाहून पण नाही नेत, कुठं जाऊही नाही देत. अहो आता आपल्या घरचा कार्यक्रम आहे काय तो? हा त्याचा घरचा कार्यक्रम होय, मी नाही चालले ना. हा मी गेले असते तर नेलं असतं तुले. हा पण शांता मावशी संग कशी काय पाठवू मी? हा त्याच्या संग पहिलेच तर दोन दोन लेकर आहे, हा ते त्याले पाहिन का तुले पाहिन? अन पाठवाले काही नाही, पाठवले असतं. हा जाणं न येणं राहिलं असतं तर मुक्कामी चालली ना. हा मुक्कामी चालली ना, त्याच्यानं होय ना बाई, समजून घेत जाय. हा चालली गिल्ली जाशील तर बाबा मले बोलन ना कायले पाठवलं म्हणून. हा तुले तर माहित आहे मग बाबा कसे बोलते तर. तर तू नाही दिसशील तर कुठे गेली राणी कुठे गेली राणी, हा बोलन ना मले बाबा, राहू दे ना बाई. हा जाऊ ना आपण एखाद्या वेळेस घेऊन जाईन तुले. हा पाचच आहे ना त्याले, पाहून घे जा. आणि आपल्या इथं गावात येतच राहते पाहून पण. हा तरी जाऊ दे ना आई, जाऊ दे ना आई, कुठेही काय तयारच व्हावं लागते काय? जाऊ दे ना आई, शांता आजी संग जाऊ दे ना मला, त्याचं गावही पाहायला भेटन. आ जाऊ दे ना, मी गण्याच्या मामाचं गाव नाही पाहिलं, मला जाऊ दे ना. सांगून द्यायचं बाबाले, रडत होती म्हणा त्याच्यानं पाठवलं. जाऊ दे ना आई, निघाले ना त्या, जाऊ दे ना, लवकर चालले ना. मी आत्ताच आले शांता आजीच्या घरून, नऊ वाजता निघतो म्हणे, नऊ दहा वाजता. काय करा बाई आता हिचं पाठवू का काय करू? आणखी पाठवून गिटून देईन तर मलेच बोलून काहून पाठवलं काहून पाठवलं, आणि नाही पाठवणार तर हे मले म्हणन पाठवलं नाही मले, पाठवलं नाही मले, हिचंही मन नाही. मग काय करू गड्या, पाठवून देऊ काय? पोरं बारा तरी घुमत फिरत राहते तर पाहून घेते, पण पोरी बारीले पाहिले नाही भेटत, मग कुठं येणं जाणं नाही राहत तर. आई म्हणणं व हाव म्हणणं, जाऊ दे ना मले, कशी करतो तू म्हणणं हाव जाय म्हणून, दे ना मले तिकटीले पैसे.
मला कायलेच नको देऊ, फक्त टिकटीले देऊन देतो पन्नास रुपये. पन्नास रुपये? पन्नास रुपये लागते काय तुला टिकटीले? हा पाच रुपये घेत असन तू हे, आणि पन्नास रुपये कायले पाहिजे? हा चॉकलेट बिस्किट खावाले देत ना, देत ना मग जाऊ. हा सांग ना जाऊ काय? बरं जाय बा जाय जाय, शांता मावशी आहे ना, टेन्शन नाही आहे. चाल मी नेऊन देतो तुले शांता मावशीच्या घरी आणि सांगतो मावशीले का घेऊन जा म्हणून इले तुमच्या संग. बरं चाल मग लवकर, रडू नको ना मग आता. हा आता रडू नको, चाल मग आई लवकर. बरं चाल चाल. मावशी झाली काय तुमची तयारी? हो झाली ना आमची तयारी, आता निघतोच. काहून चालतं काय? हा करतं काय तयारी? येऊन राहिली काय तू बी? हा मनगीन बदलवलं काय? नाही ना मी नाही येत, हे येतो म्हणते, लय लागली माया मांग, जाऊ दे ना आई, जाऊ दे ना आई, गणेश जाते लक्ष्मी जाते, जाऊ दे मले, जाऊ दे मले, तर घेऊन जा म्हटलं. अच्छा येते काय? तर येऊ दे ना मग. हा येऊ दे, चाल बाई चाल. हो तेच म्हटलं, लय वेळची रडून राहिली ते, म्हणते आई तू कुठं नेत नाही मले, आजी संगही नाही जाऊ देत. मग मी म्हटलं जाय बापा, हा पोरी बारीले तसं कुठं हिंडा घुमाले नाही भेटत नाही काय, पोरं बारा तरी मोठे होते तर अपने आप घुमते, हा पाहून घेते, पण पोरी बारी जाईन तर कोणा संग जाईन, आपल्या संग जाते. तर घेऊन जाईल, याच्यात पैसे आहे तिकटीचे पैसे, आणि त्याच्यासाठी शंभर शंभर रुपये ठेवले आहे बॅगेत, तर देऊन दे जा त्याले माया ऐकून. आणि स्वेटर आहे आणि राणीचा ड्रेस आहे एक. राहू दे ना पैसे न घेशे. हा मी काय तिकीट नाही भरत होती काय? काय लय मोठे पैसे लागते तिले जावाले नाही येवाले. हा दहा वीस रुपयासाठी बी पैसे देतो तू, तिकटीले दिले पैसे, राहू दे तिकीट गिकीट भरतो मी. ते तर आहे, पण आता ये येईन तर त्याच्या हातात तर काही ना काही द्या लागन ना. हा खाली हात कसं काय पाठवू तिले? तर दोनशे रुपये दिले तर शंभर शंभर रुपये देऊन देजो म्हणा. बरं ठीक आहे ना, देऊन देईन त्याले. हो आता माई तयारी राहिली असती तर काही घेतलं असतं, पण मी काही येऊन नाही राहिले त्याच्यानं काही घेतलं नाही, आणि वेळेवर आता काय घेऊ, त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, देऊन देजो बाई पैसे. बरं बरं ठीक आहे ना, घेऊन जाईन. चाल बाई चाल. बरं ठीक आहे मग मावशी. हो हो. आजी गण्या कुठं गेला? आहे ना बाई तयारी करून राहिला तो, आता निघूच ना आपण. हो आजी. चाल गड्या, चंद्रकलाले फोन लावतो, ये म्हणून ऑटो स्टँड जवळ. वाजले ना आता दहा वाजले, निघून जातो लवकर.
वाव फुगे.
बलून म्हण ना रे, बलून.
काय होते फुगे म्हटलं तर? हा फुगे म्हणजे फुगेच होते आणि बलून म्हणजे फुगेच होते.
हा पण फुगे चांगले नाही वाटत, आ मनाले बलून चांगलं वाटते.
बरं जाऊ दे, तुले जे म्हणू वाटते ते तू म्हणत जाय.
झाली बबन वाढदिवसाची तयारी?
अं, चालू आहे ना मामीजी.
अं, काय छान आले शांताबाई?
आम्ही काय ऑटोनच आलो.
अच्छा अच्छा, हा काय. अन तुम्हीच आल्या म्हटलं, शांताराम भाऊ दिवाकर भाऊ ते नाही आले काय?
नाही ना, माणसाले कुठं पाहिजे हा वाढदिवस फाडदिवस नाही पाहिजे, त्याले पाहिजे पार्टी, चिकन मटन दारू, हा त्याले पार्टी पाहिजे, कुठं वाढदिवस.
<laughs> हो तेही आहे ना, त्याला तशी पार्टी पाहिजे.
नाही तर काय मग, त्याले तशी पार्टी पाहिजे. अशा पार्टीत येतात काय माणसं? आम्हाला पाठवलं जा म्हणते तुम्ही, तुमचं काम आहे म्हणते तिथं जाणं.
हा काय
अं, कुठं गेली तुमची इनबाई, आली नाही काय धाराची आई?
येवाचीच आहे ना इनबाई, येवाचीच आहे, गाडीत बसली आहे, येतेच ते अर्ध्या घंट्यानं. आताच बोलले मी, कुठपर्यंत पोचल्या म्हटलं उमाबाई, तर म्हणते येतो म्हणते मी, बसमध्ये आहे.
हा काय, उमाबाईच्या पहिले आम्हीच पोहोचलो नाही?
हो टाईम झाला म्हणे, काही सामान सुमान घेतलं असं तर तिथंच टाईम झाला म्हणे मला मार्केटमध्ये, त्याच्यानं मग एक बस सुटली म्हणे, आता हे दुसरी बस पकडली म्हणे मी, त्याच्यानं मला उशीर झाला, नाही तर मगानेच येत होती म्हणे मी.
अच्छा अच्छा.
अं, बाई धारा पाहुणे आले, पाय धुवाले पाणी आण.
राहू दे नाही, पाय वाय नाही धुत, किती थंडी लागते बापा.
अं, गरम पाणी घ्या ना मग. हा गरम पाणी ठेवायला लावतो मी धाराले, गरम पाणी न धुवून घ्या हातपाय. अं, शांताबाई ठेवायला लावू काय मग गरम पाणी थोडंसं?
अं, हो रे का बाई, ठेवायला लावा ना गरम पाणी, थंड्या थंड्या पाणी ना हातपाय धुवायची इच्छा नाही होत. तसं तर म्हणा नाही धुतले असते हातपाय तरी चाललं असतं, पण आता तुम्ही म्हणता हातपाय धुवा हातपाय धुवा, त्याच्यानं म्हणतं.
बरं ठीक आहे ना, पाच मिनिट थांबा. अं, बसा ना तोपर्यंत चंद्रकलाबाई बसा ना. अं, हो हो. अमाय बाई, इथं रुपाची पोरगी होय ना? हो ना, रुपाची पोरगी होय ना, वाढदिवसाले जावाचं आहे वाढदिवसाले जावाचं आहे रडत होती म्हणते, तर पाठवलं मग तिनं, जाय म्हणे आता मावशी चालली तर. हाव काय चांगलं केलं हो, चांगलं केलं ना, आ चांगलं केलं, हं, चांगलं केलं ना शांताबाई, घेऊन आले इले तर, हा चांगलं केलं.
हो ते म्हणे पाठवू का नाही पाठवू, अर्ध मन पाठवूशा वाटे म्हणे, अर्ध मन नाही पाठवत. मी म्हटलं मन कायले ठेवता, हा तिची इच्छा आहे तर पाठवून दे म्हटलं.
हं, चांगलं झालं ना, चांगलं झालं. हं, बसा मग.
अं, हो हो बसतो बसतो. अम्मा रुपा, तू गेली नाही वाढदिवसाला? शांता काकू चंद्रकला काकू तर गेल्या, तू नाही गेली? नेलं नाही काय तुले? अं, मला असं वाटलं गेली असन बा तू त्याच्या संग. हा, दिवसभर दिसली नाही गावात तर. अं, नाही ना प्रीतीताई कुठं जाऊ आता, वावरात कामधंदे आहे ना, त्याच्यानं गेली नाही, नाही तर गेली असती. मला तर म्हणे शांता मावशी चालव रुपा चालव रुपा, पैसे नसन म्हणे तर भरतो म्हणे तू तिकीट घे, तर नाही म्हटलं आता वावरात कामं गिमं आहे, वानेरही पाहा लागते, आता हरभरा हरभराले फुलं फुलं लागून राहिले, आणि मग हेही कामाला जाते तर एक जण पाहिजे नाही काय, अं, त्याच्यानं नाही गेली मी, नाही तर गेली असती. पाहिन ना एखाद्या वेळेस चालले जाईन, तुम्ही तर नाही गेल्या. अं, नाही बा, मुक्कामी तर नाही जमत ना, मुक्कामी कुठं जमते जाणं, जाणं नाही येणं राहिलं असतं तर गेली असती, पण संध्याकाळचा कार्यक्रम आहे त्याच्यानं गेली नाही मी, नाही तर जावाले तयार होती मी, जाणार होती, पण कार्यक्रम संध्याकाळचा आहे त्याच्यानं कॅन्सल केला मग. अच्छा अच्छा, हो मी नाही गेली त्याच्याच यानं. अं, माया पोरीला पाठवलं मी. काय बोलतं, पाठवलं तिले? हो ना, घेऊन जा मावशी म्हटलं, आता ला मागं लागली ते, जातो आई जातो आई, तर जाय बा म्हटलं, चालली जाय, गाव पाहिन मी, हे पाहिन मी, ते पाहिन मी, तर जाय म्हटलं. हा काय चांगलं केलं हो, चांगलं केलं.
चांगलं केलं ना तू नाही गेली, पण तुझ्या पोरीले तर पाठवलं. हा चांगलं केलं. अं, चल ठीक आहे मग. बर काम करा लागन बाप्पा, आणि दिवस काय लवकर डुबते. हो नाही तर काय, सहा नाही वाजले तर संध्याकाळून जाते. हा अंधार पडते ना. नाही तर काय, चला आता लवकर लवकर कामं करतो बापा.
इन बाई, कोणी येणार आहे काय अजून? अं, कोणाची वाट पाहणं चालू आहे? कोणी येत असन तर थांबा, नाही तर केक कटिंग करून घेऊ म्हटलं. पहिलेच अं, लय उशीर झाला. सहा वाजता म्हणत होतो आपण, पण सहाच्या आता आठ वाजून राहिले ना, त्याच्यानं म्हणून राहिली. कोणी येत असन तर थांबा बा, नाही तर करून घेऊ म्हटलं केक कटिंग. नाही नाही, आता कोणाची वाट पावायची आहे? आले ना आता, ज्याला यायचं होतं ते आले. तसं तर सांगितलं होतं म्हणा पाच सहा घरी लेकरा गिकरायले आले ना, तीन चार लेकरही आहे आणि सविताही आली, तर करून घेऊ ना मग केक कटिंग करून घेऊ. अं, नाही तर काय मग पहिलेच लय टाईम झाला, मग आणखी जेवणं खावणं हे ते टाईमच लागते, तर केक कटिंग करून घेऊ. आहे ना आता आपण घरच्या घरी. अं, हो हो.
अ, माय फोटो तो काढावं. हा किती मस्त दिसून राहिले दोघे जण, पहा बरं. हा किती हँडसम दिसून राहिले. हा मस्त दिसून राहिले बा बबनचे पोरं.
अरे हो मामीजी, भुललो होतो मी फोटो काढायचं. काढा ना मग, आ काढा ना फोटो. अं, मामा मी काढू काय फोटो? अरे काढता येते काय गण्या? चांगले फोटो काढजो मग. हा काढ मग चांगले फोटो काढ. आणि कोणाच्या मोबाईलमध्ये चांगले फोटो निघते?
अ, बबिता, अ, तुझ्या मोबाईल मध्ये निघते ना चांगले फोटो? अ, काढ ना मग.
आई मी काढतो, मी काढतो, मले काढता येते फोटो, चांगले चांगले फोटो काढतो मी.
बरं काढ काढ, आणि सगळेचे काढजो हा, आम्ही आलो पाहिजे फोटोत.
हा आई काढतो ना मी, सगळेलेच काढतो.
बरं काढ मग.
<laughs> बापरे, डायरेक्ट खुर्ची घेऊनच आलाय आता.
हो ना नानी, मग मी असे तसे फोटो काढतो काय? एकदम मस्त फोटो काढतो चांगले.
बरं काढ मग, काढ चांगले फोटो काढ.
गण्या चांगले फोटो काढजो हा, आम्हाला काढजो, नाही तर तिकडेच तिकडे काढशील. हा आम्हाला तर आठवण राहिली पाहिजे आम्ही गेलो होतो म्हणून वाढदिवसाले.
हो ना, आम्हाला आठवण राहिली पाहिजे का आम्ही गेलो होतो बा पहिल्या वाढदिवसाले. हा काढ आमचे फोटो काढ, चांगले काढजो, नाही तर करशील मला भोकणं. <laughs> डायरेक्ट भोकणं. नाही तर काय मग, हा नाही तर डोळे बंद, कोणी कोणीकडे पाहते कोणी कोणीकडे पाहते, असं नाही झालं पाहिजे. हा फोटो काढायच्या वेळेस सांगा लागते, आजी इकडे पाय, आजी तिकडे पाय, आजी वर मान कर, खाली मान कर. हा सांग ना, कसा फोटोग्राफर आहे रे तू? हा बरोबर नाही आहे बा.
गण्या आजीला म्हणणं, आजी क्लास लावून दे म्हणा फोटोग्राफरचे. हा क्लास लावून दे म्हणा, मग मी मस्त फोटो काढून म्हणा हिरोईन वाणी.
हा आजी, मी मोठा होईन ना तेव्हा मला क्लासेस लावून देजो.
हो हो, लावून देईन लावून देईन.
आई नानाजी बरोबर पहा तुम्ही, मी तुमचाही फोटो काढतो.
हं, बरं बरं काढ. लक्ष्मी दिसते का दबली ते माग?
अं, दिसते ना दिसते. अं, ह्या बाबूले थोडं साईड न करा, मग ते पूर्ण दिसन.
जमलं काय आता?
हो हो जमलं जमलं, तिथंच उभा राह.
मले काढजो रे, नाही तर मले भुलून जाशील.
हो हो काढतो ना, हा सगळेले काढतो मी, फक्त तुम्ही इकडे पहा, स्माईल द्या.
गण्या, फोटो काढून झाले असन तर घ्या ना मग. हा, केक कटिंग करून घेऊ. केक नाही खावायचा आहे काय? हा, केक खावायचा आहे ना, घे मग.
आई तर करा ना म्हणा मग, मी फोटो काढून राहिलो ना.
अं, बबन, अं, घे ना मग, केक कटिंग करून घे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rohan Soham. उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देव, बहरलेली फुले तुम्हाला सुगंध देव आणि परमेश्वर तुम्हाला सदैव सुखात ठेव. सुख, समृद्धी, समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य तुम्हाला लाभो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy birthday dear.
झालं केक कटिंग करून.
अमाय बबिता, गिफ्ट आण हो, गिफ्ट दे ना. हा, आपण आणलं ते गिफ्ट.
अमाय हो हो, माय बी घेऊन ये जो बबिता.
हो, आणते आणते. बाई दारा, घे आमच्या इकडून बर्थडे गिफ्ट ह्या दोघांसाठी.
राहू द्या ना मामीजी, याची काही आवश्यकता नव्हती.
नाही रे, असं नाही म्हणा लागत. हा, घे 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 बाई धारा, पकड.
अं, घे बाई धारा, घे ना. घे रे बाबू, बड्डे गिफ्ट घे. आणलं बा छोटंसं बड्डे गिफ्ट.
हो जी काकू, काय धाराच्या आईनं गिफ्ट नाही आणलं काय? सगळेनं गिफ्ट दिलं, तुम्ही दिलं, मी नाही दिलं. हा, सगळेनं दिलं आणि धाराच्या आईनं दिलंच नाही बापा. गिफ्ट काय गिफ्ट आणलं ना त्याच्यासाठी. त्यानं जे कपडे घातले तेच कपडे आणले. हा काय, पण काल तर म्हणत होते का कपडे आणले याच्यासाठी, कपडे आणले याच्यासाठी, तर मला असं वाटलं का हेच कपडे होय बा यायनं घेतले घरी. हो, यायने घेतले कपडे, तेच कपडे घालून देत होती धारा. पण आता तिच्या आईनं आणले तर म्हणते हेच कपडे घालून दे म्हणते, मी आणले तर त्याच्यानं मग ते कपडे घालून दिले. आणि यायनं जे घरी घेतले कपडे ते तसेच आहे. असं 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 आहे काय, म्हणूनच मी म्हणून राहिले, ह्या बोलून नाही राहिल्या, ह्या काही देऊन नाही राहिल्या. आता मला काही माहित नाही बा, त्याच्यानं विचारलं तुम्हाला. अं, कपडे गिपडे चांगले वाटून राहिले दोघाले, मस्त झाले ना? हो, मस्त झाले ना. आता त्याच्याच मापाचे आणले कपडे. हो ना, लहान नाही मोठे नाही, चांगले झाले दोघाले कपडे. आणि सारखे सारखे कपडे चांगले दिसून राहिले, दोघे जण मस्त दिसून राहिले. आई, उठू काय आता आम्ही?
<laughs> उठू काय म्हणजे, हा किती वेळपर्यंत बसून राहतं, उठाच लागते आता. झालं ना सगळं, उठ अन कर मग आता नाश्त्याची व्यवस्था. केक वेक द्या लागन ना सगळेले.
हाय ना रे आम्ही, हा, हाय ना, कायले तू तरात देत? हो ना, बसले आहे तर बसू दे लेकराले घेऊन. बाई बबिता, ते केक उचल आणि देऊन दे मग सगळेले नाश्ता, केक, चॉकलेट, काय काय आहे नाश्त्यात ते देऊन दे मग. हो आई.